आपलं इकडे न्यायला लागेल, कारण की इथं सगळं खराब आहे. ते साफ करू म्हणून त्या दिवशी झालंच नाही साफ करणं. आता वेट ट्रेनिंग आपण पलीकडे मारू तिकडं. तर वेट एकच ऑप्शन आहे, वॉर्मअप करा. वॉर्मअप केला तर बॉडी गरम होती, वर्कआउट करा लवकर, नाही तर असं थाळलं तर अजून थंडी वाजत जाईल. त्याच्यामुळे वॉर्मअप करू. रेग्युलरवाल्यांना तर माहिती आहे आपला हा वर्कआउट, तीन वर्कआउट कोणते आपले. तर आता जे नवीन जॉईन झाले त्यांना आता सांगणार आहे आपण. गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे तेरावा दिवस आहे. तर आज थोडंसं लेट झालं, तर सहा वाजले आलतो, पण अंधारच आहे. तर चला, किती थंडी आहे, तोंडातून वाफ निघू राहिली. तर चला, रिकामे लोक लई येऊ राहिले आता थंडी. आता लई जण येणार आहे प्रॅक्टिसला, हां व्यायामला. व्यायामला म्हणजे काय, इथं येते पोरे आणि जाळ लावते, धिंगाण घालत बसते सकाळ सकाळी. आज उशीर आहे, कारण की चार वाजता उठलो होतो. चार वाजता उठलो, जाग आली ती, परत झोपलो, मग डायरेक्ट पावणे सहालाच जाग आली डायरेक्ट. मग मध्ये जाग नसते आले बरोबर आपल्या अलारामच्या टायमाला वाजला असता. पण हिवाळ्याच्या टायमाला कसं होतं, आता थोडीशी जास्त थंडी वा वाजते आणि झोपत अशी लागते. तर चला, एकच ऑप्शन आहे, वॉर्मअप करा. वॉर्मअप केला तर बॉडी गरम होती, वर्कआउट करा लवकर, नाही तर असं थाळलं तर अजून थंडी वाजत जाईल. त्याच्यामुळे वॉर्मअप करू आणि आजच्या वर्कआउटला सुरुवात करू. वाटत नाही जॅकेट पण.
चला वॉर्मअप झाला कंप्लीट आज आपला. तर आज आता काय करू, जॉगिंग करू. जॉगिंग आपण तिकडं तर नाही करता येत, आज या इकडंच आपण नॉर्मल नॉर्मल जॉगिंग करणार आहे आपला पहिल्याच्या रूटवर. तर चला आज थोडंसं लवकर जायचं आहे, उशीर झाला आज थोडासा, त्याच्यामुळे वर्कआउट लवकर क कवर करणं लागणार आता आपल्याला. तर चला जॉगिंग करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते बघू का.
तर एवढी जॉगिंग केली तरी दमसुद्धा लागत नाही, घामसुद्धा येत नाही, कारण थंडीची एवढी आहे. हातापर बोटं जाम होऊन गेले पूर्ण आणि धुकच पडले सगळीकडे. तर चला अजून बॉडी थंड होऊ नये म्हणून थोडीशी लगेच आपण आजच्या वर्कआउट चालू करू. तर चला आता आजचा वर्कआउट काय आपला, तर आजचा वर्कआउट आहे upper body workout, कारण की आता परत रुटीन चालू झाला आपला. तर आज काल आपण केलं इन आउट म्हणजे लॉंग रनिंग किंवा इन आउट वर्कआउट हा केला. त्याच्यानंतर आता परत रुटीन चालू झाली आता अप्पर बॉडी वर्कआउट आहे आपला. तर अप्पर बॉडी वर्कआउट आपण या वेट ट्रेनिंगने मारतो. हे वेट आहे बघा आपलं, या वेटने आपले दोन ते तीन एक्सरसाइज फिक्स आहे अप्पर बॉडीचे. ह्याने काय होतं, आपलं शोल्डर वाढते, बायसेप वाढते, ट्रायसेप वाढते, चेस्ट वाढते, अजून खाली वजन उचललं ना तर आपले ॲप्स वाढते, थाईज वाढते, म्हणजे ऑल ओव्हर बॉडीचा अप्पर बॉडी होतो. पूर्ण जेवढी अप्पर बॉडी असते ना, बॅकबोन, पाठीचा कणा, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पाठीचा कणा असतो. पाठीच्या कण्यावर सगळं डिपेंड असतं आपलं. तर पा याने काय होतं, वजन उचलून आपण वेट ट्रेनिंग करतो ना, स्ट्रेंथ वर्कआउट म्हणजे एखादा एक्स्ट्रा वेट घेऊन आपण वर्कआउट करणं, याने काय होतं आपलं बॅकबोन मसल स्ट्रॉंग बनते, आपले जॉईंट स्ट्रॉंग बनते आणि आणि पूर्ण ऑल ओव्हर बॉडी अप्पर बॉडीमध्ये स्ट्रेंथ पॉवर येते, म्हणजे एक्स्ट्रा ताकद येते आपल्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता रनिंग करताना किंवा काय करताना बॉडी गळणार नाही, किंवा रनिंग करताना तुमची पाठ दुखती, हे जास्त कंटिन्यू जर लॉंग रनिंग केली तर पाठ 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 दुखती, हा पण प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल ह्याच्यात. तर एवढ्या सगळ्या गोष्टी अप्पर बॉडी वर्कआउटमध्ये होत्या. तर हप्त्यामधून हप्त्यामधून दोनदा ते strengthtraining केली पाहिजेत, पण आपण अप्पर बॉडी वर्कआउट एकदा करतो हप्त्यातून, आणि ऑदर पण वर्कआउट आहे आपल्याला. तर चला आता काय करू, आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. आपलं इकडे न्यायला लागेल कारण की इथं सगळं खराब आहे, ते साफ करू म्हणून त्या दिवशी झालंच नाही साफ करणं. आता वेट ट्रेनिंग आपण पलीकडे मारू तिकडं, तर वेट इकडचं इकडे घेऊन जाऊ आता. असं थंड दगड लागू राहिला ना, <laughs> बोट जाम होऊन गेले हो. थंडी लयच पडू राहिली, लयच पडली म्हणजे अवघड झालं. बघा बरं सूर्य आला आता. तर रेग्युलरवाल्यांना तर माहिती आहे आपला हा वर्कआउट, तीन वर्कआउट कोणते आपले. तर आता जे नवीन जॉईन झाले त्यांना आता सांगणार आहे आपण. तर सगळ्यात पहिली गोष्ट हा खबीब वर्कआउट म्हणतोय आपण याला. हा दुसरा वर्कआउट पुश, तिसरा वर्कआउट हे तीन वर्कआउट आहे. ह्या तीन वर्कआउटने पूर्ण अप्पर बॉडीचं वर्कआउट होतो आणि द शेवटच्या वर्कआउटने मांड्यामध्ये पण ताकद येते आपल्या थाईजमध्ये पण. तर खाली स्क्वॉट मारतो तेव्हा. तर चला हे जे सेट मारू आता आपण. तर पहिला वर्कआउट कंप्लीट झाला. हाताची कंडिशन बघा, थंडीने लाल होऊ राहिलं पुन्हा. दुसरा वर्कआउट आता.
तर आपला तिसरा वर्कआउट आहे, चला करू. पायाचं डिस्टन्स ठेवायचं. तर आपण तीन सेट मारले अप्पर बॉडी वर्कआउटचे. ह्यानी काय होतं, शोल्डर, बायसेप, ट्रायसेप, चेस्ट, मा पा आपला पाठीचा मणका ह्याची स्ट्रेंथ पॉवर वाढते आणि हड्डी मजबूत होते स्ट्रेंथ वर्कआउटने. हप्त्यातून दोनदा तरी केलं पाहिजेत, पण आपण एकदा करतो. तर आपण चार चार सेट मारले प्रत्येकाचे, प्रत्येकाचे सेट मारायचं, पाच पाच ते दहा सेकंद ब्रेक घ्यायचा, परत सेट मारायचा आणि चार सेट कंप्लीट झाले दुसरा वर्कआउट चेंज करायच्या टायमाला वीस पंचवीस वीस पंचवीस सेकंद ब्रेक घ्यायचा, पण लगेच दुसरा वर्कआउट चालू करायचा. लगेच लगेच केलं तर एवढं स्ट्रे हे परफॉर्मन्स राहत नाही आपला, त्याच्यामुळे थोडंसं ब्रेक ब्रेक नॉर्मल, जास्त पण नाही कमी पण नाही, मिडल ब्रेक घ्यायचा. याने काय परफॉर्मन्स ओके होतो तुमचा आणि तुम्हाला वर्कआउट करायला म्हणजे सोपं जातं, फायदा होतो. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. हात बाकच झाले, पूर्ण लाल होऊन गेले. एक तर थंडी त्यात असं पकडून पूर्ण हँगलो जाणं लागणार आता उद्यापासून आपल्याला. तर चला नाही माझं म्हणून जॉकेट आणलं, जॉकेटची हालत एवढं थंड झाले बघा, लय थंड झालं जॉकेट. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट अप्पर बॉडी. आता नेक्स्ट वर्कआउट काय आहे तर ते बघू. तर नेक्स्ट वर्कआउट आहे आपलं सपाटे. तर सपाटे आपले इथं रेग्युलरमध्ये इथं मारायचे. सपाटे पण अप्पर बॉडीमध्ये येते, लोअर बॉडी पण मध्ये येते. तर चला सपाटीची तयारी करू आता. आजचा वर्कआउट झाला कंप्लीट upper body workout. तर चला आता काय काय सपाटे आपले, तर याला साईडला घेऊन आपले सपाटे कंटिन्यू करू आणि आज थोडंसं लवकर पण जायचं आहे. <laughs> तर चला आजचा वर्कआउट आता सपाटे बाकी फक्त. पण हे बघा इतका वर्कआउट केला आज तरी थंडी जातच नाही, गरम एक घामाचा थेंबसुद्धा आला नाही, थकवासुद्धा आला नाही, कारण की थंडी जेवढी. तर चला आपण रेग्युलरमध्ये सपाटी चालू करू.
तर चला, आपण तीन सेट मारले पंधरा पंधराचे. तर आजचा वर्कआउट इथं संपू, कारण अप्पर बॉडी वर्कआउट केला आज, आता गळून गेले पूर्ण. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर फुल बॉडी स्ट्रेचिंग झाली, तर आता जायची तयारी करू. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर भेटू नेक्स्ट स्टुडिओला नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.